आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. या लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर थकवणारी मंडळी, भूमी मालमत्ता विभागाकडील थकबाकी ठेवणाऱ्या ग्राहकांची प्रकरणं निकाली काढण्यात येणार असल्याचं पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. महापालिकेनं मालमत्ता कर थकवणाऱ्या 24,000 मिळकतदारांना जप्तीची नोटीस बजावली आहे. थकबाकीची रक्कम एकवट भरल्यास नोटीस फी, वॉरंट फी आणि शास्तीमध्ये 50% सवलत मिळणार आहे. ही सवलत केवळ लोक अदालतीमध्ये सहभागी होणाऱ्या मिळकतदारांनाच मिळणार आहे. त्यामुळं थकबाकीदारांनी या लोक अदालतीमध्ये सहभागी होऊन या सवलतीचा लाभ घ्यावा, असं आवाहन पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलंय. दरम्यान, पालिकेचा 1 लाखाहून अधिकचा कर थकवणाऱ्या 22 मिळकतदारांना जप्तीच्या नोटिसा बजावल्या होत्या. या मालमत्तांचा एप्रिल महिन्यामध्ये जाहीर लिलाव होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.